भाव पडले तर काय होणार, माल अडकला तर काय होणार, पण नोंदणीशिवाय या योजनेचा फायदा मिळणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात आपली CSC YouTube channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र शासनानं नुकतंच जारी केलेल्या परिपत्रकाबद्दल, ज्यामध्ये 2025-26 साठी या हंगामात सोयाबीन, मूग आणि उडदासाठी हमीभाव खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी कशी करायची त्याबाबतच्या अंतिम तारखा आणि महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. चला मित्रांनो, आता थेट परिपत्रक पाहूया आणि समजून घेऊया नोंदणीची अंतिम तारीख काय आहे, प्रक्रिया कशी आहे आणि या योजनेतून शेतकऱ्यांना नेमका किती हमीभाव मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागामार्फत दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी जारी करण्यात आलेलं हे परिपत्रक आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. विषय: हंगाम 2025-26 मधील हमीभाव खरेदीसाठी शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी व खरेदी सुरू करण्याबाबत. महोदय, हंगाम 2025-26 मध्ये सोयाबीन, मूग व उडीद पिकांची हमी भावाने खरेदी प्रक्रिया राबविण्याकरिता उपरोक्त संदर्भातील पत्रान्वये केंद्र शासनाने मंजुरी दिली आहे. केंद्र शासनाने सोयाबीनसाठी 18,50,700 मेट्रिक टन, मूग 33,000 मेट्रिक टन, उडीद 3,25,680 मेट्रिक टन खरेदी मंजूर केली आहे. त्यानुसार हमीभाव योजनेअंतर्गत दिनांक 30 ऑक्टोबर 2025 पासून दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी व दिनांक 15 नोव्हेंबर 2025 पासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पुढील 90 दिवसासाठी खरेदी सुरू करण्यात यावी. त्याकरिता आपल्या स्तरावरून आवश्यक ती कार्यवाही करावी ही विनंती. तर मित्रांनो, हे होतं सोयाबीन, मूग आणि उडदाच्या हमीभाव खरेदी संदर्भात सरकारने जारी केलेलं महत्त्वाचं परिपत्रक, ज्यामध्ये खरीप 2025-26 साठी सोयाबीन, मूग आणि उडदाच्या हमीभाव खरेदी प्रक्रियेबाबत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. धन्यवाद.